नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो बघा, आजचा आपला पाचवा टॉपिक आहे. जो पण कोण नवीन मित्र असेल दादा, प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती जा, मागे चार व्हिडिओ टाकलेले आहेत आपण भूमितीचे. आजचा पाचवा व्हिडिओ आहे, खूप I am P आहे. कुठल्याही एक्झामसाठी, येणाऱ्या एक्झामसाठी हे टॉपिक खूप I am P आहे. पोलीस भरती असू द्या या सरळ सेवा या रेल्वे, आर पी एफ, कुठल्याही एक्झामसाठी हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. कारण की शंकूवरती प्रश्न विचारले जातात. कारण की शंकू टॉपिक जो आहे हा, कारण की हा एक घन म्हणजे एक दंडगोल वितळून छोटे छोटे शंकू बनवले जातात. म्हणजे असाही प्रश्न विचारला जातो. एक मोठा घन वितळून त्याच्यातून छोटे छोटे घनाचे गोळे पण बनवले जातात किंवा एक मोठा गोल. म्हणजे आपल्याला कमीत कमी भूमितीचे आठ ते नऊ टॉपिक घ्यायचे, ते आठ नऊ टॉपिक मधून कंप्लीट काम होऊन जाईल. जे I M P I M P आहेत एकाची ती पण घेणार आहोत आपण. त्याच्या आधी आज शंकू. आता बऱ्याच जणांना तर फॉर्म्युले आमच्या तर लक्षात राहत नाही किंवा आमच्या तर फॉर्म्युलेच पाठ होत नाही. दादा फॉर्म्युले पाठ करायचेच नाही आहेत. मी ऑफलाईन बॅचला जी पण माझ्याकडे आहे ऑफलाईन बॅच, त्याला मी रोज फॉर्म्युले तीन वेळेस लिहायला जातोय. कारण का फॉर्म्युले पाठांतरचा प्रकार नाही, हा लिखाण लिखाण करूनच कळेल. शंकूचा फॉर्म्युला घनफळ काय, चिकाचं चितीचं घनफळ काय, चौरसाचं क्षेत्रफळ काय, आयताचं क्षेत्रफळ काय, कुठल्या आकृतीला क्षेत्रफळ असतं, कुठल्या आकृतीला घनफळ असतं, या सर्व गोष्टी या लिखाण केल्याने लक्षात राहतील. असे वाचून चालणार नाही, हे काही जी के नाही, हा प्रॅक्टिसचा सब्जेक्ट आहे. चला माझे प्रिय मित्रांनो, आता आपण बेस्टपैकी शंकू हा टॉपिक समजून घेऊ. कशा पद्धतीने शंकू टॉपिकवरती काम करायचं आपल्याला, शंकू टॉपिकमध्ये काय काय गोष्टी I am P असतात त्या विचारल्या जातात, ते आपण आता बघणार आहोत. तर शंकूमध्ये दादांनो, शंकूची डायग्राम, सर्वात पहिले शंकूची डायग्रामचे उदाहरण भरपूर असतात. आईस्क्रीमचा कोन पण शंकूच्या डायग्रामचाच उदाहरण आहे. बघा अशा पद्धतीने शंकूची डायग्राम असेल माझे प्रिय मित्रांनो, अशा पद्धतीने डायग्राम असेल शंकूची. याला आईस्क्रीमचा कोन, जोकरची टोपी बर्थडेसाठी वापरतात ते पण, हे सर्व शंकूचे एक्झाम्पल आहेत. पिरॅमिडचा आकार, हा सर्व गोष्टी ज्या पण आहेत शंकूचा आकार आहे. मग या शंकूमध्ये आता सर्वात पहिले फॉर्म्युले पाठ करताना एकच काम करायचं, सर्वात पहिले लक्ष द्या फॉर्म्युला. सर्वात पहिले तुम्ही हा वर्तुळाचा फॉर्म्युला पाठ पाहिजे तुमचा, वर्तुळ नंतर दंडगोल. आता हे सर्व सिरीजमध्ये आहेत, वर्तुळ दंडगोल या सर्व सिरीजमध्ये लक्ष द्या. वर्तुळाचा क्षेत्रफळ निघतं, वर्तुळाला क्षेत्रफळ राहतंय आणि वर्तुळाला परिघ असतो. तेच दंडगोलला घनफळ असतंय, दंडगोलला घनफळ निघतंय, घनफळ लक्ष द्या, दंडगोलला घनफळ आणि पृष्ठफळ ह्या प्रकारे असतंय. मग आणि त्याच प्रकारे शंकूचं पण घनफळ असतं आणि शंकूला पण वक्र पृष्ठफळ असतं आणि एकूण वक्र पृष्ठफळ. आता सर्वात पहिले वर्तुळाचं क्षेत्रफळ प्रत्येकाचा फॉर्म्युला पाठ आहे. तर जी पाय आर स्क्वेअर वर्तुळाचा परिघ, परिघ पी म प म्हणजे परिघ, वर्तुळाचा परिघ आहे टू पाय आर. लक्ष द्या, आता फॉर्म्युला पाठ करताना असं नाही आहे की येड्यासारखं आधी कोणताही फॉर्म्युला आहे, हे सर्व सिरीजमध्ये आहेत, हे सर्व सिरीजमध्ये फॉर्म्युले आहेत. आता हे तीन टॉपिक बघा एकदम लाईनशीर आहेत. मग वर्तुळाचं सर वर्तुळाचं जर आम्हाला पाठ राहिले तर लगेच दंडगोल बघा, दंडगोलमध्ये वर्तुळ आहेत म्हणजे शंभर टक्के पाय आरचा काहीतरी संबंध आहे. मग दंडगोलचं घनफळ दादांनो फक्त जसं तसं वर्तुळा क्षेत्रफळ उचलायचं, वर्तुळाचं क्षेत्रफळ उचलायचं पाय आर वर्ग, फक्त एच लावून द्यायचा हाईट, कारण की दंडगोलला उंची असते. इकडे बघा दंडगोलला उंची असते म्हणून फक्त एच लावायचा, झालं घन दंडगोलचे घनफळचा फॉर्म्युला पाठ. हे काय कुठं पाठ नाही, डायरेक्ट फक्त एक समजून घ्यायचंय कन्सेप्ट काय प्रकार आहे. त्याच्यानंतर पृष्ठफळ सेम डायरेक्ट हा वर्तुळाचा परिघ उचलायचा, त्या परिघ काय आपल्या वर्तुळाचा टू पाय आर एच लावून द्यायचा त्याला पण, झालं दंडगोलचे पृष्ठफळ पण झालंय तुमचं. बस एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीने बघा फॉर्म्युले पाठ करणं अवघड नाही, फक्त समजून घेणं गरजेचं आहे. कारण की सर हा जो वर्तुळ आहे तेच दंडगोलमध्ये वर्तुळ आहेत, म्हणजे शंभर टक्के वर्तुळाचं क्षेत्रफळ, कारण की हा गोल भाग आहे, गोल भाग आहे, क्षेत्रफळ क्षेत्रफळ लिहिला, क्षेत्रफळ फक्त हाईट होती एच लावून दिला आम्ही, झाला हा आमचा दंडगोलचा फॉर्म्युला पण पाठ. शंकू, आता शंकूला काय करायचं, जे तुमचं दंडगोलचा फॉर्म्युला आहे का जसा तसा लिहून टाकायचा. इकडे बघा पाय आर वर्ग एच दिसतंय का बघा तुम्ही, दंडगोल, दंडगोलापासूनच शंकूची निर्मिती होती, एका दंडगोलामध्ये होते, फक्त मग काय करायचं त्याच्या पुढे फक्त एक छेद तीन लावून द्यायचं, झाला शंकूचा बी घनफळचा फॉर्म्युला पाठ झाला. बघा ना किती सोप्या पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित समजून घेतलं सर, वर्तुळाचं क्षेत्र पाय आर स्क्वेअर, तेच दंडगोलला फक्त एच लावा, पाय आर वर्ग एच, वर्तुळाचा परिघ आहे टू पाय आर, तेच दंडगोलला सांगा फक्त पृष्ठफळ two pi R H, H लावा इथं पण झाले, म्हणजे दोघी फॉर्म्युले मिळते आहेत. आता शंकूचे वक्र पृष्ठफळ, शंकूचे वक्र पृष्ठफळ फक्त काय करायचं पाय आर आणि एल, लक्ष द्या एल. आता सर्वात पहिले शंकूला इकडे बघा एक उंची राहणार आहे, शंकूला शंकूला एक उंची राहणार आहे. शंकूला बघा हा जो भाग असतो, हा जो भाग असतो तुम्हाला सांगतो, हा जो भाग असतो याला त्रिज्या म्हणतात, याला हाईट म्हणतात. शंकूला एक तिरकस उंची असते, तिरकस उंची नोट डाऊन करून घ्या, तिरकस उंची असते दादांनो, तिलाच एल ने आपण दर्शवतो. काय करतो एल ने, तिरकस उंची. वक्र पृष्ठफळ, कारण की आपल्याला तो तिरकस भागचा घ्यायचा आहे ना, वक्र पृष्ठफळ म्हणजे साईडचा भाग, वक्र पृष्ठफळ म्हणजे हा साईडचा भाग दादा, हा साईडचा भाग, हा साईडचा भाग. त्याही आकृतीचं इकडे लक्ष द्या, बॉटलवरून घ्या लागलेच तर बॉटलवरून घ्या, बघा लक्ष द्या, हा साईडचा भाग याला म्हणतात वक्र पृष्ठफळ साईडचा भाग, आणि मध्ये पाणी भरायचं म्हटलं ना त्याला म्हणतात घनफळ. कुठल्याही डायग्राममध्ये कुठल्याही आकृती जर नाही कळत असेल तर धारकता शब्द सुद्धा घनफळ आहे. पाणी भरणे, काहीतरी वस्तू भरणे, त्याचा अर्थ आहे घनफळ काढणे. बरोबर आहे, लक्ष द्या. मग चला, जे मी कमेंटकडे काय बघत नाही, सर्वात पहिले माझ्या प्रियमित्रांना समजून सांगणं मला गरजेचं आहे. बघा किती फॉर्म्युले एकदम सोपे, तर पाय आर एल बरोबर. एकूण एकूणला काहीच नाही करायचं, एकूणला फक्त मग काय करायचं, पाय आर एल या असं असं करायचं, कंसात एल प्लस आर घ्यायचं, बस झाला एकूण पण फॉर्म्युला पाठ. हे बघा इथंपर्यंत तर सेम आहे, फक्त कंसात काय घ्यायचं पाय आर एल. हे बघा हा आर का आपल्या इकडे दिसतोय का, एकूण म्हणजे खालचा भाग पण, खालचा भाग पण एक वक्रपृष्ठ खालचा भाग. पिरॅमिडचा जो क्वेश्चन आला मला काय करायचं आहे, हा फक्त अशा पद्धतीने सोडवायचा आहे. काही काय काही ताण तर तुम्ही व्यवस्थित समजून घेतणार दादा. नोट डाऊन केलं का तुम्ही सर्वांनी? बघा फॉर्म्युले कसे आहेत, फॉर्म्युले व्यवस्थित नोट डाऊन करायचे, कारण की प्रत्येकाने नोट डाऊन करा बरं व्यवस्थित. हे तेच रिलेटेड तुम्ही प्रत्येक आकृतीला रिलेट करायचं तरच तुमच्या या गोष्टी कंप्लीट होतील. चालेल, मग आता आपण प्रश्नांवर जाऊ. बघा प्रश्नांवर जाऊ, अशा पद्धतीने नोट डाऊन केलेले आहे. चला प्रश्न बघा कसा आहे आता. सर्वात पहिले शंकू, तर शंकूची डायग्राम दिसली. आता बघा सर्वात पहिले डायग्राम डोळ्यासमोर आली पाहिजे, शंकूची टोपी अशा पद्धती डोळ्यासमोर आलं पाहिजे, बरोबर. मग आता सर्वात त्रिज्या दिलेली, त्रिज्या व तिरकस उंची दिलेली, त्रिज्या दिलेली शंकूची ही जी त्रिज्या दिलेली समोरच्यांनी सात सात सेंटीमीटर, आणि त्यांनी दिलेली आपल्याला उंची दिली, हाईट दिलेली, हाईट. मग आपल्याला त्या शंकूचे वक्र पृष्ठफळ विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे? तिरकस उंची दिलेली आहे, सॉरी तिरकस उंची, तिरकस उंची ही दिलेली आहे वीस, तिरकस उंची. बस शंकूचे वक्र पृष्ठफळ काय विचारलेलं आपल्याला, शंकूचे वक्र पृष्ठफळ आपल्याकडे फॉर्म्युला तर आहे सरजी, शंकूचं वक्र पृष्ठफळ म्हणजे पाय आर एल. समोरच्याने दोघी व्हॅल्युएशन देऊन ठेवलेलं आहे, बावीस सात गुणाकारात सात गुणाकारात वीस, कारण की सरळ सरळ शंकूचा फक्त आपल्याला वक्रपृष्ठाचा फॉर्म्युला पाय आर एल, सात सात कॅन्सल, सॉरी सात सात कॅन्सल, बावीस दुने चौवेचाळीस आणि शून्य. आणि कुठल्याही वक्रपृष्ठफळचा एकक जर म्हटलं त्याला म्हणतात सेंटीमीटर स्क्वेअर, सेंटीमीटर स्क्वेअर, त्याला मराठीत म्हणतात चौ सेमी. लक्ष द्या दादांनो, चौ सेमी, एवढं फक्त काळजी घ्या. काहीच केलं नाही बघा मी, व्हॅल्युएशन टाकले, हक्काचा मार्क आहे हा, व्यवस्थित तुम्ही येणार लगेच उत्तर येणार. चला मग नेक्स्ट प्रश्न घेणार आहोत आपण. नेक्स्ट प्रश्न, चला बरं दादांना सोडवा तुम्ही हा प्रश्न, सोडवा बरं हा प्रश्न, सोडवा हा प्रश्न.
बघा, पंधरा सेंटीमीटर त्रिज्या व वीस सेंटीमीटर तिरकस उंची असणाऱ्या शंकूचे एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळचा फॉर्म्युला लगेच सर म्हणजे काय आत्ताच सांगितलं. काय करायचं, जे वक्र पृष्ठफळ आहे कंसात एल आणि आर वाढतो, बस, बाकी काहीच होत नाही. पाय आर कंसात एल प्लस आर एवढा फॉर्म्युला आहे एकूणसाठी. लगेच पायची किंमत आहे आपल्याकडे बावीस छेद सात, आर ची किंमत पंधरा सेंटीमीटर आणि त्याच्यानंतर वीस तिरकस, मग आपल्याला काय तिरकस उंची आहे वीस आणि आहे आपल्याकडे पंधरा. दोघांची बेरीज जर केली आपण पंधरा आणि वीस तर पस्तीस, पस्तीस गुणाकारात पंधरा गुणाकारात बावीस छेद सात, सात एक सात, साता वाजा पस्तीस आणि पंधरा दुने तीस, सॉरी पंधरा पाचा पंच्याहत्तर, बावीस गुणाकारात पंच्याहत्तर, कारण की इकडे बघा पंधरा पाचा पंच्याहत्तर होतात. मग आपण रेग्युलर पद्धतीने करा, कशा पद्धतीने करा, सर आम्हाला गुणाकार जमत नाही असा करतो, ठीक आहे ना, काय अडचण नाही ना. पाच दुने दहा, आजच्याला एक, सात दुने चौदा आणि एक पंधरा, शून्य, परत तेच उत्तर येणार, खाली दोन नाही कारण की एकशे पन्नासच येणार आहे दादांनो. शून्य पाच, पाच आणि एक सहा एक, तर उत्तर आलं सोळाशे, सोळाशे पन्नास आणि सोळाशे पन्नास काय येईल, सोळाशे पन्नास सेंटीमीटर स्क्वेअर येईल. लक्ष द्या, सेंटीमीटर स्क्वेअर, कारण दोन वेळेस गुणाकार केलेला आहे. सरळ आणि सोप्या पद्धती व्हॅल्युएशन टाका आणि उत्तर या. सर्वात पहिले बघा ना, जर समोरचा जर मी होतोय माझे कसे फॉर्म्युले, थोडं रट्टा मारलाय तुमच्यासारखा, मी फक्त समजून घेतलाय, तर रट्टा मारायचा नाही आपल्याला, फक्त काय हा तिरकस म्हणजे काय, शंकू घेतला ना, वक्र पृष्ठफळ म्हणजे आपल्याला तिरकस उंचीची गरज आहे, बरोबर. शंकूचे घनफळ म्हणजे आपल्याला सरळ उंचीची गरज आहे, घनफळ म्हणजे मध्ये वस्तू आपल्याला पाणी भरायचं ना. अशा पद्धतीने प्रश्न आहेत दादा, सोपे आहेत, व्यवस्थित समजून घ्या. सोडवा बरं हा प्रश्न, तुम्ही सोडवा बरं, फॉर्म्युले टाका, सारखे सारखे फॉर्म्युले लिहा तरच होणार, सारखे फॉर्म्युले लिहायचे असतात, कंटिन्यू फॉर्म्युले लिहिल्यानेच होतं. आपण साडेआठ वाजता लाईव्ह असतो, पण आता लवकरच आज घेतलेलं आहे. चला मग सर्वात पहिले सर प्रश्न काय म्हणतोय, प्रश्न सर्वात पहिले डायग्राम, डायग्राम डोळ्यासमोर आली पाहिजे, डायग्राम डोळ्यासमोर आली पाहिजे. डायग्राम फास्टमध्ये शंकू डायग्राम ते असते तिरकस एल एच आर या गोष्टी असतात. आणि शंकू त्या दिलेली बारा सेंटीमीटर, त्या आर दिला आहे बारा सेंटीमीटर, बरोबर. त्यानंतर चाळीस सेंटीमीटर ही हाईट दिलेली. आपल्याला धारकता, धारकता शब्द म्हणजे घनफळ, घनफळ, धारकता शब्द लिटर, लिटर घनफळ. घनफळचा फॉर्म्युला आहे एक छेद तीन बावीस सात पायची किंमत आणि आरचा वर्ग, आर वर्ग किती बारा गुणाकारात बारा आणि उंची बेचाळीस. दादांनो धारकता शब्द वापरला आहे म्हणून एक हजार भागाकारात घेणेच. नेहमी घनफळ धारकता शब्द वापरला असेल तर नेहमी भागाकारात हजार घेणेच, फिक्स आहे. मग आता भाग देऊ आपण सात एक सात, सात सकम बेचाळीस, परत दादांनो तीन एक तीन सहा, बावीसचा वर्ग एकशे चौवेचाळीस, बावीसचा वर्ग एकशे चौवेचाळीस, बावीस दुनी चौवेचाळीस, सॉरी बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस आणि बावीस दुनी चौवेचाळीस. भागाकारात आपल्याकडे हजार आहे. पहिले हा गुणाकार करून घेऊ. चार चौक सोळा, हातच्याला एक, चार चौक सोळा आणि एक पंधरा, हातच्याला एक, चार एक चार, चार आणि एक पाच. परत हेच उत्तर येणार आहे म्हणून हेच उत्तर जसं जसं लिहून टाका. हेच उत्तर सहाशे सहा, सहा आणि पाच अकरा, हातच्याला एक, पाच आणि पाच दहा, दहा आणि एक अकरा, हातच्याला एक, पाच आणि एक सहा. हे उत्तर तुमच्या गुणाकाराला एकसष्ट सोळा, एक हजारने भाग द्यायचा बाकी होता. लक्ष द्या, खाली जेवढे शून्य असतील तेवढे इकडनं पॉईंट सरकायचे, इकडनं पॉईंट सरकायचे, एक दोन तीन. दादा याचं उत्तर आलं, याचं उत्तर आलं सहा पॉईंट एकशे सोळा लिटर. अशा पद्धतीने सरळ आणि सोप्या पद्धतीने आहेत, फक्त घाबरतात. बघा शंकू काय विशेष आहे, कॅल्क्युलेशन आलं पाहिजे, भागाकार आला पाहिजे. हो, भागाकारची प्रॅक्टिस जोरात पाहिजे. सोपे प्रश्न आहेत. चला परत आपण सोडू लागले तर घाबरू नका मित्रांनो. जो प्रश्न आहे बघा, काहीच नाही, पंधरा पंधरा वीस मिनिटाचं काम आहे. जर व्यवस्थित तुम्ही हा टॉपिक समजून घेतला, फॉर्म्युले सारखे सारखे लिहिले तर तुम्हाला नक्कीच समजून जाईल. पण तुमचं काम आहे सारखे सारखे चेक करणं, सारखे प्रॅक्टिस करणं, तेच I am P. एका शंकूची त्रिज्या कसं उंची तर पाणी मावेल. आता लक्ष द्या, हा प्रश्न I am P. आपल्याला किती लिटर पाणी मावेल म्हणजे आपल्याला दादा नो घनफळ काढावं लागेल. ही उंची आहे, ही त्रिज्या आहे. आता समोरच्याने त्रिज्या दिलेली सात सेंटीमीटर, सात पंचवीस. आपल्याला किती लिटर पाणी मावेल म्हणजे घनफळ. घनफळसाठी आपल्याला हाईट शोधावं लागेल. हाईट शोधण्यासाठी सर्वात पहिले एक काम करा, इथे बघा कुठं तयार होतो पायथागोरसचं प्रमेय आठवत असेल तर बघा इकडे बघा, दिसतंय का तुम्हाला, हे दिसतंय का? हा बघा त्रिकोट. मग तुमच्याकडे कर्ण भेटलाय, कर्ण ते आपल्याकडे फॉर्म्युला आहे बघा, कर्ण वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. कर्ण वर्ग आपल्याकडे दिलाय सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, साताचा वर्ग एकोणपन्नास आणि दुसरी बाजू माहिती नाही म्हणजे हाईट माहिती नाही. हा सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास बरोबर एक्स वर्ग. सहाशे पन्नास पंचवीस एकोणपन्नास जर वजा केले तर उत्तर येईल आपलं पाचशे शहात्तर. पाचशे शहात्तर एक्स वर्ग. हा कितीचा वर्ग आहे? चोवीस. म्हणजे एकची किंमत भेटली चोवीस, हाईट भेटली तुम्हाला चोवीस, बरोबर. आता हाईट भेटल्यावरच तुम्हाला पुढे जाता येईल. आपल्याला शंकूचं घनफळ माहिती आहे एक छेद तीन गुणाकारात आपल्याकडे पायची किंमत बावीस छेद सात, आर दिलाय सात, सात गुणाकारात सात आणि घनफळला उंची लागते आत्ता शोधली आपण चोवीस आणि किती लिटर पाणी मावेल त्यासाठी डिवाइड बाय एक हजार. अशा पद्धती बेसिक आणि इतर प्रकारे आहे, तुम्ही बघा मग अशा पद्धतीने सोडवला. आता आता कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन पण सोपं आहे याचं बघा या गणितात. सात एक सात, सात सात कॅन्सल, तीन आठ एक चोवीस. बघा मग परत सात आठ छप्पन्न म्हणजे बावीस गुणाकारात छप्पन्न गुणाकारात एक हजार. मग आता बावीसचा पाडा आपल्याला येतो, बावीसा पंचे दहाशे, बावीस बत्तीस सहाशे, त्याला तेरा, बावीसा पंचे दहाशे, दहा तेरा, दहा आणि तेरा एकशे तेवीस, तेवीस आणि डिव्हाइड बाय बरोबर आहे का गुणाकार. परत एकदा गुणाकार करून घेऊ दादांनो. या बारीक बारीक गोष्टी एक्झामला पण तुमच्याकडनं मिस्टेक होतात. सात सात कॅन्सल, सात आठ छप्पन्न, हा बावीस बरोबर, छप्पन्न इंटू बावीस, सहा दुने बारा, हाताला एक, पाच दुने दहा, दहा आणि एक अकरा, पण एकशे बाराच उत्तर येईल. दोनाशे दोन तीन आणि एक दोन बरोबर बारा बत्तीस. आता बारा बत्तीस डिव्हाइड बाय एक हजार आहे आपल्याकडे, एक हजार आहे डिवाइड बाय एक दोन तीन, एक दोन तीन सुट्टी पॉईंट देऊन टाकल्या, बस उत्तर झालं दादा एक पॉईंट दोनशे बत्तीस लिटर. हे एकदम सरळ सोपं उत्तर आहे. परत एकदा समजून सांगणार आहे तर पेपरला एवढं करणार आम्ही नाही बिलकुल. दादांनो इथं तुमचं कॅल्क्युलेशन जर बेस्ट असेल, चांगलं भागाकार गुणाकार येत असतील, ते एवढं लिहिणारच नाही पेपरला, तुम्ही डायरेक्ट करणार सहाशे पंचवीस पन्नास वजा केले पाचशे शहात्तर, उत्तर आलं चोवीस, भेटली चोवीस, टाकणार किमती सात सात कॅन्सल, आठ चोवीस, सात आठ छप्पन्न. बावीसचा जर पाडा पाठ असेल तर लगेच फास्टमध्ये उत्तर येईल. तो बावीस सात एकशे चौपन्नचे आठ पट करून लगेच उत्तर तुमचं आलं बारा बत्तीस डिवाइड बाय एक हजार. कळेल दादांनो? हो. या बारीक गोष्टी तुम्हाला आता नाही समजणार, तेव्हा एक्झाम येईल तेव्हा तुम्हाला समजेल कशा पद्धतीने. हा प्रश्न सांगा बरं.
बरोबर. दादा म्हणतोय घनफळ कायम आकाराने डिवायडेशन भाग देऊन बघायचा ऑप्शनला तरी चालेल दादा. डोकं लावलं तर भरपूर काही आहे. प्रॅक्टिसचा भाग आहे, प्रॅक्टिसचा भाग आहे. चला, एका शंकूचे वक्र पृष्ठफळ. आता वक्र पृष्ठफळ समोरच्याने दिलेले सहाशे अठ्ठावीस, वक्र पृष्ठफळ दिले आणि ते दिलेले आता, आणि ते आपल्याला विचारले तिरकस उंच विचारलेले, तिरकस उंच ते आपल्याला पाय आर एल काढायचंय. पायची किंमत बावीस सात आणि आपल्याला इकडे लक्ष द्या, काळजी घ्या. परला त्यांनी ऑप्शनला सांगितलं तीन पॉईंट चौदा वापरा, आपल्याला तीन पॉईंट चौदा वापरायचे, पायची किंमत पॉईंट चौदा गुणाकारात चार गुणाकारात एल तिरकस उंची. मग दादांनो आता हा आपल्याला या संख्या इकडे आणायच्या, व्यस्त करायच्या. सहाशे अठ्ठावीस भागाकारात तीन पॉईंट चौदा गुणाकारात चार बरोबर एल, चार एक चार, चार एक चार, बाकी उरली दोन, चार पंचे वीस, बाकी उरली चार तीन साते अठ्ठावीस. आणि इकडे बघा हे दोन पॉईंट आहेत, वरती दोन शून्य देऊन टाकू, हे पॉईंट कॅन्सल. एकशे सत्तावन्न एक एकशे सत्तावन्न, एकशे सत्तावन्न दुने एकशे चौदा होतात, म्हणजे वरती आपल्याकडे शंभर आहे. तर शंभर डिवाइड बाय दोन, दोनने जर भाग दिला तर दादा नो पन्नास, आपलं उत्तर आलं एलची किंमत पन्नास असेल. बस, फक्त भागाकार केला, बाकी काहीच केलं नाही मी, ओनली ओन भागाकार, बाकी काहीच नाही. त्या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित टाकणार तर एकदम बेस्टपैकी उत्तर येईल. मला फक्त कॅल्क्युलेशन आलं पाहिजे दादांनो. बघा का आईस्क्रीमच्या कोणाची, आता बघा आईस्क्रीमचा कोण शब्द आला, जायचं शंकूचं उदाहरण आहे. शंकू हा शब्द वापरला का नाव नाही, पण आपल्याला समजून जायचं आहे की अशा पद्धतीने प्रश्न आला त्याचं उत्तर काय राहतं. बघा का आईस्क्रीमच्या कोणाची सात सेंटीमीटर व त्रिज्या तीन सेंटीमीटर, त्या आईस्क्रीममध्ये आईस्क्रीम बसेल. बस डायरेक्टच काम करा दादांनो, आपल्याकडे घनफळच आहे. एक छेद गुणाकारात बावीस छेद सात आणि तिची आपल्याला पहिले त्रिज्या दिली गुणाकारात तीन सात, आता सात सात कॅन्सल, बावीस त्रिक सहासष्ट, आपल्याला सहासष्ट तर आपलं राहणार आहे आईस्क्रीम. चला मग त्यानंतर दादा न पुढचा एक जोकरची टोपीचा व्यास दहा सेंटीमीटर आहे, तिरकस उंची सेंटीमीटर आहे. तर वक टोपीचे वक्र पृष्ठफळ सांग. वक्र पृष्ठफळचा फॉर्म्युला आत्ताच तुम्ही पाहिला असेल त्याला, कारण की लिहिण्याचं कारण तेच आहे, सारखं पाठ झालं पाहिजे, सारखं डोक्यात बसलं पाहिजे. वक्र पृष्ठ पृष्ठ काय पाय आर व्यास दिलाय, व्यास आहे ना, व्यासला दोन भाग धरा, त्रिज्या भेटेल, बरोबर. बघा मग बावीस सात आकारात त्याकडे त्रिज्या पाच आणि उंची आहे एकवीस, सात एक सात, सात त्रिक एकवीस, बावीसा पंचे दहा असे आकारात तीन, अकरा त्रिक तेहतीस स्क्वेअर वक्र पृष्ठफळ. तर आणि बेस्ट पैकी काहीच नाही, व्यवस्थित ठेवले. एका पिरॅमिडचा बघा लक्ष द्या, एका पिरॅमिडचा व्यास चौदा मीटर असून असून वीस मीटर आहे. पिरॅमिडचा शब्द नोट डाऊन करा तिथं. पिरॅमिडला नेहमी क्षेत्रफळ घ्यायचं, कारण की पिरॅमिडचा खालचा भाग झाकलेला असतो, पिरॅमिडचा खालचा भाग खालचा भाग झाकलेला असतो. पिरॅमिड शब्द आला तर एकूण. आता दादांनो आपल्याला मी तुम्हाला सांगतो, नोट डाऊन करा बरं. आता इकडे बघा, हा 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 पिरॅमिड आहे बरं का, लक्ष द्या. हा पिरॅमिड एकूण म्हणजे खालचा भाग पण आपल्याला व्यास दिलाय बरं का, हा व्यास दिलेला आहे, पण आपल्याला काय घ्यायची त्रिज्या. व्यास दिलाय त्यांनी चौदा, त्रिज्या सातच असेल, उंची तेवीस. बस आपल्याला एकूणचा फॉर्म्युला सर तुम्ही आत्ताच सांगितलं, आता आमच्या डोक्यात बसलेले pi R L plus R. पायची किंमत आहे बावीस छेद सात, आर भेटला सर आमच्याकडे सात कंसात सात प्लस तेवीस, दोघांची बेरीज केली सर आम्ही तीस, गुणाकारात सात, गुणाकारात बावीस छेद सात, सात सात कॅन्सल, बावीस त्रिक सहासष्ट, सहाशे साठ मीटर स्क्वेअर. अशा सुंदर आणि बेसिक पद्धतीने, जास्त टेप याच्या मागे लागू नका, पण काय तुमचा कळेल दादांनो. चला मग अशा पद्धतीने प्रॅक्टिस जोरात करा, प्रॅक्टिस जोरात करा आणि काही डाऊट असतील तर कमेंट करा. या आम्हाला हा टॉपिक पाहिजे, तो टॉपिक पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा किंवा फॉलो करा मित्रांनो. आवडला नसेल तर अजून दोन आपल्या चॅनलवरती ते की फॉलो करायचे की नाही ते आपल्या चॅनलवरती पूर्ण भूमी भेटणार आहेत. जे काही विद्यार्थ्यांनी पाहिलं नसेल मागे बघून घ्या. विथ ऑनलाईन बॅच पण चालू आहे गणित आणि गणिताची, पण जॉईन करायचं असेल तर नक्की मेसेज करा आणि बॅच पण जॉईन करा किंवा आपल्या डिस आपले लिंक वगैरे दिले ॲपचे R S I online batch पण जॉईन करू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो.